Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. बिबट्या थोडक्यात वाचला नाहीतर त्या कुत्र्याने केला असता खेळ खल्लास. व्हिडिओ पाहून नेटकरी झालेत चकित. जाणून घेऊया या viral video बाबतीत सविस्तर. एका गावठी कुत्र्याने बिबट्यावर मात केली. केवळ मातच नाही तर त्या बिचाऱ्या बिबट्याला दिवसा तारे दाखवले. बिबट्या आणि कुत्र्याच्या लढाईचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे, ज्यात कुत्रा बिबट्याची सगळी मस्ती उतरवतो. बिबट्या त्याच्यासमोर एक सेकंदही टिकू शकत नाही. गावठी कुत्रे धोकादायक मानले जातात, मात्र त्यांच्या कुळाची गुणवत्ता त्यांच्या आई-वडिलांच्या वंशावरून अवलंबून असते. ही कुत्री स्वभावतः निष्ठावान, शक्तिशाली आणि शांत मानली जाते. जर ते जितके शांत असतात, मात्र तितकेच ते वाघ आणि बिबट्यासारखे प्राणी दिसल्यावर तेवढेच आक्रमक होतात. viral व्हिडिओमध्ये तुम्ही आता समोर स्क्रीनवरती जो व्हिडिओ चालू आहे त्यामध्ये देखील बघत असाल या कुत्र्याचं रौद्र रूप काय आहे. या व्हिडिओमध्ये साखळीने बांधलेला एक गावठी कुत्रा बिबट्याशी लढताना दिसत आहे. या संपूर्ण क्लिपमध्ये हा कुत्रा बिबट्याला एकदाही त्याच्यावर वर्चस्व गाजवू देत नाही. जसा बिबट्या प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो तसा तो त्याला आणखी वाईट पद्धतीने मारतो. सुमारे सतरा सेकंदात हा कुत्रा बिबट्याला अनेक वेळा उचलतो आणि मारतो. क्लिपच्या शेवटी दुसरा एक कुत्रा बिबट्याला त्या कुत्र्यापासून दूर ओढतो. यासोबतच ही थरारक क्लिप संपते. क्लिपमध्ये दिसणारा बिबट्या लहान बाळ असल्यासारखा दिसत आहे. ही कुत्री लोक त्यांच्या मेंढ्या आणि बकऱ्यांचे रक्षण करण्यासाठी वापरतात. हा संपूर्ण व्हिडिओ हा एक्स अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. हा कुत्रा बिबट्याचा शिकारी, तो बांधलेला होता, नाहीतर त्याने बिबट्याचे तुकडे तुकडे केले असते असं कॅप्शन देण्यात आले. व्हिडिओला सहा लाखाहून अधिक व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळाले आहेत. या कुत्र्याची ताकद पाहून अनेक युजर्सनी कमेंट सेक्शनमध्ये त्याचे कौतुकही केलं आहे. या व्हिडिओमध्ये कुत्र्याला बिबट्याशी लढताना पाहून युजर्स जोरदार प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिलंय, गावठी कुत्रे वेगळेच असतात, त्यांना नुसतं पाहूनच कोणाचीही घाबरगुंडी उडू शकते. आणखी एका युजरने सांगितलं की हा कुत्रा तिबेटी मास्टिफ जातीचा आहे. तिसऱ्या युजरने लिहिले की तो तिबेटी मास्टिफसारखा दिसतो, तसेच बिबट्या अजून जेवढा मोठा नाही. चौथ्या युजर्सने गंमत म्हणून म्हटले की आजकाल कुत्र्यांना चांगले जेवण मिळत आहे आणि बिबट्याची अवस्था वाईट आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.